नमस्कार मंडळी, कपाशीमध्ये तणांचे नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे असते, कारण प्रत्येक नक्षत्राला आपल्या कपाशीमध्ये तण, ज्याला आपण ऊत म्हणतो, तर हा उगवून येतो आणि याचे जर नियंत्रण आपण मजुरांच्या साहाय्याने करतो म्हटलं तर आपल्याला एकरी खर्च 4 ते 5 हजार रुपये जातं. परंतु आपण तो खर्च वाचवण्यासाठी तणनाशक वापरले तर आपला खर्च तो जवळपास 1700 ते 2000 रुपयापर्यंत आपला जातो. आता कपाशीमध्ये तणनाशक कोणते वापरायचे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण येथे गोदरेज कंपनीचे हिटवीड मॅक्स हे तणनाशक आपण वापरू शकतो. हे तणनाशक आपण आपल्या कपाशीमध्ये कोणत्याही अवस्थेमध्ये वापरू शकतो, कारण भरपूर शेतकऱ्यांची कपाशी 30 ते 40 दिवस किंवा 50 दिवसाचीही झाली आहे आणि तेथे ऊत किंवा गवत हा उगवून आलेले आहे. आता महत्त्वाचं, या तणनाशकामध्ये लांब तसेच रुंद पानांचे तण येथे मरणार आहे, त्यामुळे आपल्याला येथे रिझल्ट हा जवळपास 30 ते 40 दिवस मिळणार आहे. म्हणजेच कपाशीमधलं तण 30 ते 40 दिवस तणनाशक मारल्यावर उगवणार नाही, त्यामुळे आपला येथे खर्चामध्ये सुद्धा बचतही होणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच याचे प्रमाण किती घ्यायचे, तर 450 मिली प्रति एकरसाठी आपण याचं प्रमाण घेऊ शकतो. आपल्या कपाशीमधलं तण 2 ते 3 पानाचं असल्यावर आपण आपल्या कपाशीमध्ये याचा उपयोग करू शकतो. तुमच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे तणनाशक आपण कोणत्याही अवस्थेमध्ये कपाशी असल्यावर वापरू शकतो. आता महत्त्वाचं म्हणजे आपण जे कपाशीमध्ये तणनाशक वापरणार आहोत तर त्या तणनाशकासोबत गोदरेज कंपनीचं जे विपुल आहे म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. आता नेमका याचा फायदा काय होणार आहे, तर हे वालं आपल्या तणनाशकामध्ये टॉनिकमधून काम करणार आहे. आता तसेच आपल्या कपाशीची वाढ चांगली होईल, फुटवे चांगले निघणार आहे, फळफांद्या निघणार आहे. त्याचप्रमाणे यात हे टॉनिक आपण जे तणनाशक मारणार आहे तर तणांवर पडल्यामुळे तण लवकर मारण्यामध्ये मदत करणार आहे, म्हणजेच मुळांपर्यंत जाऊन मुळांपासून तणाचा नायनाट करण्यामध्ये हे विपुल प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजेच टॉनिक हे इथे काम करणार आहे. आता याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे, तर 250 मिली आपल्याला एका एकरासाठी हे घ्यायचं आहे. हे दोन वापरल्यामुळे आपल्या कपाशीमधलं तण जबरदस्त येथे मरलेलं किंवा आपल्याला रिझल्ट भेटलेला पाहायला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, गोदरेज कंपनीचे हिटवीड मॅक्स हे आपल्या कपाशीला वैज्ञानिकदृष्ट्या सुरक्षित आहे, त्यामुळे तुम्ही आजच आपल्या बाजारपेठेमधून गोदरेज कंपनीचे हिटवीड मॅक्स खरेदी करा. सोबत गोदरेज कंपनीचे विपुल हे जर तुम्ही दोनही आपल्या कपाशीमध्ये याचा उपयोग केला तर आपल्या कपाशीमधलं तण जबरदस्त नियंत्रित होणार आहे. त्यामुळे तुम्ही हिटवीड मॅक्स सोबत विपुल जोडी नंबर 1 वापरा आणि कपाशीमधल्या तणांचं जबरदस्त येथे नियंत्रण करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ कमीत कमी 5 शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तसेच कपाशीमधल्या तणांचं नियंत्रण करण्यासाठी गोदरेज कंपनीची hitweed max आणि विपुल नक्की वापरा. धन्यवाद.